महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेली औरंगजेब याची कबर केंद्र सरकारच्या वतीनं तोडण्याकरता प्रक्रिया प्रारंभ करावी याकरता शिवसेना नेते राहुल शेवाळे यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांची नवी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली. केंद्र सरकारच्या वतीनं खुलताबाद इथं असलेली औरंगजेबाची कबर ही राष्ट्रीय पुरातत्व खात्याच्या यादीतून बाहेर काढण्यात यावी अशी मागणी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. राहुल शेवाळे हे गजेंद्र शेखावत यांना जाऊन भेटले आणि त्यांना ही विनंती करणारे पत्र लिहिलेले आहे की औरंगजेबाची क-, कबर ही राष्ट्रीय पुरातत्व खात्याचा. स्वतः राहुल शेवाळे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. राहुलजी, आपण शेखावत यांची भेट घेतलीत, आपल्या दोघांच्या भेटीदरम्यान काय झालं, आपण काय मुद्दा घेऊन त्यांच्याकडे गेला होतात?
नाही, आज सांस्कृतिक मंत्री शेखावत यांची भेट भेट घेण्यात आली आणि त्याच्यात त्यांना विनंती करण्यात आली औरंगाबादच्या त्या कबरच्या संदर्भात, कारण त्या जो नाईन्टीन फिफ्टी एटचा ऍक्ट आहे. हॅलो, हा हा त्या त्याच्यामुळे ते प्रोटेक्टेड होतं.
हो हो राहुलजी बोला.
तर त्या मॉन्युमेंट लिस्टमधून जर त्याला काढण्यात आलं तर मग नंतर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार राज्य सरकार आणि इतरांना मिळू शकतो.
बरोबर.
जोपर्यंत त्या लिस्टमधून काढत नाही तोपर्यंत कोणाला त्याचा अधिकार मिळणार नाही. म्हणून तो जो टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता मी त्यांना विनंती केली.
हो, काय तुम म्हणजे त्यांच्या बाजूने काय संवाद झाला? कारण संरक्षित आहे ती औरंगजेबाची कबर म्हणूनच ती हटवली जाऊ शकत नाही आणि राज्य सरकारला ती सगळ्यांपासून वाचवावी लागते आहे, तिचं संरक्षण करावं लागतं. पण दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये मुद्दा जो गाजतोय तो असा की त्याची कबरच महाराष्ट्रातनं हटवावी.
बरोबर. हा, ती कबर हटवण्याकरता ही लिगल प्रोसेस करावी लागेल, कारण आर्कोलॉजी डिपार्टमेंटच्या अंडर ते येत असल्या कारणामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, आणि तो नाईन्टीन फिफ्टीचा ऍक्ट आहे, त्या ऍक्टमुळे ते प्रोटेक्टेड होत आहे.
बरोबर. हम्म हम्म
जर त्या ऍक्टमधून जर त्या प्रोटेक्टेड ऍक्टमधून जर डिलीट केली त्या लिस्टमधून मॉन्युमेंटच्या ह्याच्यातून, आर्कोलॉजी मॉन्युमेंटच्या, तर मग लीगल फॉर्मॅलिटी करायला कोणालाच अडचण येणार नाही, राज्य सरकारला पण अडचण येणार नाही, कोणालाही अडचण येणार नाही.
बरोबर. हो हो
त्यामुळे त्या ऍक्टमुळे त्याला प्रोटेक्शन मिळतं. त्या ऍक्टमधून ती लिस्ट काढण्या, त्या लिस्टमधून काढण्याची प्रोसिजर आर्कोलॉजी डिपार्टमेंट करू शकतं. तो टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे.
बर,
त्यांनी सांगितलं आता आम्ही प्रोसिजर इमिजिएट स्टार्ट करतोय आणि त्या लिस्टमधून त्या कबरचं नाव वगळण्याची प्रोसिजर कंप्लीट करतोय.
नक्की. धन्यवाद राहुलजी, ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. संरक्षित जागांची जी यादी आहे त्या यादीतनं औरंगजेबाच्या कबरीचं जर नाव आणि उल्लेख काढला तर ती कबर हटवणं सोपं होणार आहे आणि तशी विनंती करणारं पत्र राहुल शेवाळे यांनी शेखावत यांना दिलं आणि शेखावतांनी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे, प्रतिसाद दिलेला आहे असं कळतंय.
समोर येते. स्वारगेट प्रकरणातली जी पीडित आहे तिनं राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलेलं आहे आणि पुणे पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्याची मागणी केलेली असताना पुणे पोलिसांनी परस्पर अजय मिसार यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक केली असं स्वारगेटमधली पीडिता म्हणतेय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेनं आता विधी आणि न्याय विभागाकडे रीतसर अर्ज करून विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांची नेमणूक करावी अशी मागणी केली आहे. या मागणी पत्रासोबत असीम सरोदे यांचं संमतीपत्र आणि ते या केसची एक रुपये सुद्धा फी घेतील असं हमीपत्र ॲडव्होकेट सरोदे यांनी दिलेलं आहे. आपल्यावर अत्याचार झाला तरी असं कुणासोबत होऊ नये म्हणून आपण न्याय मागतोय, मात्र जणू काही आपली काही केसच नाही, आपल्या पसंतीचे वकील नेमायचा हक्क सुद्धा मला नाही अशी खंत तिनं व्यक्त केलेली आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी बोलूया. वैभव, काय अधिक सांगाल?
सुवर्णा, जी पीडिता आहे स्वारगेट बलात्कार प्रकरणातली, हिनं वीस तारखेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नीलम गोऱ्हे यांची भेट घेतलेली होती आणि आपल्या प्रकरणामध्ये सरकारी वकील जे आहेत ॲडव्होकेट असीम सरोदे यांची नेमणूक करावी सरकारी वकील म्हणून अशी मागणी तिनं पुणे पोलिसांकडे पत्राद्वारे केलेली होती. मात्र त्यापूर्वीच पुणे पोलिसांनी ॲडव्होकेट अजय मिसार यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्याचा प्रस्ताव जो आहे तो राज्य सरकारच्या विधी व न्याय विभागाकडे पाठवलेला होता आणि त्याला मंजुरी मिळाल्याची माहिती आहे. त्यामुळेच या पीडितेनं विधी व न्याय विभागाला पत्र लिहिलंय, मुख्य सचिवांनाही ते पत्र मार्क केलं आणि त्यात म्हटलंय की पुणे पोलिसांकडे आपण मागणी केलेली असतानाही पुणे पोलिसांनी जाणीवपूर्वक या मागणीकडे दुर्लक्ष केलं. आपण ॲडव्होकेट असीम सरोदे यांची नेमणूक या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकील म्हणून करावी अशी मागणी केलेली होती. त्याऐवजी ॲडव्होकेट अजय मिसार यांची नेमणूक जी आहे ती करण्यात आलेली आहे. जर माझ्या प्रकरणामध्ये मला वकील देण्याचा अधिकार सुद्धा नसेल तर हे खरंच प्रकरण सरकार माझ्या बाजूने लढणार आहे का असा प्रश्न या मुलीनं उपस्थित केला आहे. त्याबरोबर ॲडव्होकेट असीम सरोदे जे आहेत ते स्वतः एक रुपया घेऊन तिचा हा पूर्ण खटला लढण्यास तयार आहेत. त्यांनी तशा स्वरूपाचं पत्र जे हमीपत्र ते सुद्धा विधी व न्याय विभागाला दिलंय. त्याच्यामुळे पोलिसांवरती इतके गंभीर आरोप केलेले असताना आता विधी व न्याय विभाग पुन्हा या आदेशात नव्यानं काही सुधारणा करतो का हे पाहणं महत्वाचं आहे. याचं कारण जी पीडित आहे यापूर्वीचे सुद्धा असे संकेत आहेत. हायकोर्टाचे जस्टिस आहेत नलावडे, त्यांनी यापूर्वी औरंगाबाद बेंचनं अशा पद्धतीचा निकाल जो आहे तो यापूर्वीच दिलेला होता.
नक्की.
जर पीडितेची काही विशेष सरकारी वकिलांच्या बाबतीतली भूमिका असेल तर ग्राह्य धरण्यात यावी असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र या संकेतांना फाटा देऊन अजय मिसार यांची नियुक्ती झाल्यामुळं पीडितेनं हे पत्र लिहिलंय.
बर नक्की, धन्यवाद वैभव, आपण माहिती दिली त्याबद्दल.
महाराष्ट्र मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात नव्या नव्या माहिती म्हणजे नव्या नव्या गोष्टी समोर येत आहेत. दोषारोप पत्रातील उल्लेख असलेल्या घटनांचा व्हिडिओ ज्याचं minute to minute update news eighteen लोकमतच्या हाती लागलेला आहे. महेश केदार याचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्या मोबाईलमध्ये पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो सापडलेले आहेत. महेश केदारनं स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुखांना मारहाण करताना तब्बल पंधरा व्हिडिओ काढलेले आहेत आणि आठ फोटो घेतलेले आहेत. हे सगळे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो दोषारोपपत्रात जोडण्यात आलेले आहेत. त्याबद्दलची माहिती समोर येते. पहिला व्हिडिओ किती मिनिटाचा, त्यात काय काय आढळून आलेलं आहे आणि कुठल्या आरोपीने पहिल्या व्हिडिओमध्ये मारहाण केली हे सगळं या दोषारोपपत्रात मिनिट टू मिनिट नमूद करण्यात आलंय. ते न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलंय. पहिला जो व्हिडिओ आहे, पंधरा व्हिडिओमधला पहिला व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांना पाईपनं पांढऱ्या रंगाच्या वायरनं मारहाण करण्यात आलेली आहे. कुणी मारहाण केली आहे ते सुद्धा त्या व्हिडिओत दाखवलं गेलंय. व्हिडिओ क्रमांक दोन जो आहे तो देशमुखांना मारहाण करत त्यांना विवस्त्र करण्यात आल्याचा व्हिडिओ आहे. तिसरा जो व्हिडिओ आहे तो वायरसारखा, पांढऱ्या रंगाच्या वायरसारखा हत्यारानं मारहाण करतानाचा आहे. चौथ्याचा चौथा जो व्हिडिओ आहे तो मारहाणीचं शूटिंग करताना महेश केदार त्यात दिसतोय. पाचव्या क्रमांकाचा जो व्हिडिओ आहे तिथे देशमुखांना कॉलरला धरून बसवलं गेलेलं आहे, केसांना धरून बसवलं गेलेलं आहे. सहावा जो व्हिडिओ आहे तिथे देशमुखांना तोंडावर मारहाण करण्यात आलेली आहे. त्यांचा जो चेहरा आहे त्या चेहऱ्यावर मारहाण करण्यात आली आहे, तिथलं रक्त जे आहे ते त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. व्हिडिओ क्रमांक सात मध्ये आरोपी देशमुखांना काहीतरी विचारतो आहे, आवाज लांबून आहे पण काहीतरी विचारतो आहे असं कळतंय. व्हिडिओ क्रमांक आठ मध्ये घुले सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला संतोष देशमुखांना लावलं गेलं आणि व्हिडिओ क्रमांक नऊ मध्ये देशमुखांना विवस्त्र करून पांढऱ्या रंगाच्या पाईपनं त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. दहाव्या रंगाच्या दहाव्या व्हिडिओमध्ये देशमुखांचे केस ओढलेले आहेत आणि केस ओढ केस धरून त्यांना ओढून नेताना दाखवलं गेलेलं आहे. असे एकूण पंधरा व्हिडिओ आहेत, काही मिनिटांचे हे व्हिडिओ आहेत. दोन तास ही मारहाण सुरू होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बुधवारी पार पडलेल्या सुनावणीनंतर एक एक माहिती समोर यायला लागली आहे. संतोष देशमुखांचं अपहरण करून खून केल्याची कबुली सुदर्शन घुलेसह आरोपींनी दिली आहे अशी माहिती मिळते आहे. वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती येते आहे की सुदर्शन घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी जबाब दिलेले आहेत की आम्ही खून केला, हत्या केली. तसंच सुदर्शन घुले हाच टोळी प्रमुख असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान असाच युक्तिवाद विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देखील काल कोर्टामध्ये केला.
मध्ये तिघांनी सांगितलं की आम्ही मारलंय आणि आम्ही कट रचून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मारलंय. तर ते अत्यंत मी पहिल्या दिवसापासून मानतो की या कटाचा मास्टरमाइंड तोच आहे. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ते पोलिसांसमोर आज यायला आणि पोलिसांसमोर जनतेसमोर येण्यासाठी जवळपास एकशे पाच दहा दिवस लागलेले आहेत. तर ठीक आहे, जी देर है लेकिन अंधेर नाही म्हणल्यासारखं यांची कबुली यांनी दिलेली आहे, कबुली जॉब आहे. आता हा जाणीवपूर्वक प्रकार आहे की आरोपी पळवाट काढतोय, याच्यावर पोलिसाचं अपयश म्हणलं पाहिजे का आणखी जाणीवपूर्वक पोलीस यांना सवड देते त्याला मला काही बोलता येणार नाही, कारण हे आता न्यायालयात विषय आलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर बघा, कोणते प्रयागराजला ते खोक्या पकडला, मग हा कृष्णा आंधळे कसा सापडत नाही हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडलं तुम्ही त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं सीआयडी एसआयटीचं अपयश आहे.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ती हत्या करण्यात आली असं देखील त्यांनी कबुली जबाबात म्हटल्याचं सांगण्यात येतं.
आणि हे सत्यच आहे ना. आणि ह्या आरोपीच्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री काही काळ करत होते. जसं आज ते सातारच्या एका आकाला वाचवतायत किंवा अन्य काही लोकांना वाचवतायत.
त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी, तर धनंजय मुंडेसाठी. ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती की जी जमिनी हडपायचे, कुठं खंडण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा यांच्याकडून. एक नंबरचा आरोपी तो ह्या टोळी तयार करून असे कृत्य घडून घडून आणायचे. शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच.
संतोष देशमुखांची नऊ डिसेंबरला टाकळी शिवारात अमानुषपणे मारहाण करत हत्या करण्यात आली होती आणि यातील आरोपी प्रतीक घुले याला सोबत घेऊन पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी प्रतीक घुले यांना संतोष देशमुख यांना ज्या ठिकाणी मारहाण केली ते ठिकाण दाखवलं. त्याच्या जवळच असलेल्या एका काठी झुडपातून मारहाण करण्याकरता वापरलेली बांबूची जाड काठी देखील काढून दिली होती. माऊली कारखाना ते टाकळी रोडवर आम्ही संतोष देशमुख यांना विविध हत्यारांनी मारलं आणि त्यांचा खून केला. मारण्याकरता वापरलेलं हत्यार लपवून ठेवलेलं ठिकाण सुद्धा दाखवतो आणि हत्यार देखील देतो असं प्रतीक घुलेनं पंचायत समोर सांगितलं आणि आता पंचनामा समोर आलेला आहे. हा पंचनामा सुद्धा समोर आलाय. प्रतीक घुलेनं कबुली जबाब दिली आहे, त्याचा हा पंचनामा.